एसटी भाडेवाढ करणाऱ्या शासनाचा या परिवहन मंत्र्याचं करायचं काय? कुणाचं? हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंचा, साहेब ठाकरेंचा आवाज कुणाचा? करणाऱ्या सरकारचा.
जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी.
एसटी भाडेवाढ करणाऱ्या सरकारचा, एसटी भाडेवाढ करणाऱ्या सरकारचा.
सरकारचा एसटी भाडेवाढ रद्द एसटी भाडेवाढ रद्द, एसटी भाडेवाढ करणाऱ्या सरकारचा जय भवानी, जय भवानी. एसटी भाडेवाढ करणाऱ्या सरकारचा.
की त्याचा निर्णय
की जे बा तिकिटाची जे दरवाढ झालेली आहे त्याची मला कल्पना नव्हती असं प- परिवहन मंत्री म्हणतात.
जर परिवहन मंत्री असं म्हणत असतील तर मग हे सरकार चालवतंय कोण आणि महामंडळ चालवतंय कोण, याचाही विचार आपण सर्वांनी करणं गरजेचं आहे. जर परिवहन मंत्र्यांना जर याची कल्पना नसेल तर परिवहन मंत्र्याच्या परस्पर जर हा निर्णय झाला असेल तर रद्द करायचा तर त्यांना अधिकार आहे का नाही? मग त्यांनी रद्द तर करावी त्यांच्या परस्पर जर केलं असेल.
तुम्ही विचारलं नाही परिवहन मंत्र्याला?
एस टी एस टी भाडेवाढ मागे घ्यावी परिवहन मंत्र्यांनी आणि सर्वसामान्य प्रवाशांना दिलासा द्यावा.
तुम्ही परिवहन मंत्र्याला.
निर्णय घेतला होता. आता फडणवीसांनी निर्णय तो रद्द केला आणि आता पालकमंत्री, थोडक्यात परिवहन मंत्री सुद्धा फडणवीस यांच्या निर्णयामध्ये हो होला हो मिश्रण दिसत आहे.
नाही, मग माझं काय मत आहे, सन्माननीय मुख्यमंत्र्यांनी जो पहिला निर्णय रद्द केला ह्यातून सिद्ध होतं की ह्यात भ्रष्टाचार होता, भ्रष्टाचार होता म्हणून ते रद्द केला. पण त्याच्या आधी जर काही बस असं आल्या असतील, त्या इलेक्ट्रिक बस आल्यात, काही बस आलेल्या आहेत, मग तो निर्णय कुणी घेतला, त्याची चौकशी करणार का? आणि ह्या जे दोषी आहेत यांच्यावर सरकार कारवाई करणार का? निर्णय रद्द घेतला रद्द केला म्हणजे त्याची सगळी चूक सुधारली असं नाही, त्यात जो भ्रष्टाचार झालेला आहे हा भ्रष्टाचार फडणवीस सरकार बाहेर काढणार का, हा आमचा प्रश्न त्यांना आहे.
ठीक, चलो.